आरोग्यमंत्र्यांनी डॉक्टरांचे कान टोचले. डॉक्टरांमधील सेवाभावी वृत्ती कमी होऊ लागली आहे. आरोग्य सेवेवरून आरोग्यमंत्र्यांनी डॉक्टरांचे कान टोचले. सांगलीत आरोग्यमंत्री Prakash Abitkar आरोग्य सेवेवरून डॉक्टरांच्याच एका कार्यक्रमात डॉक्टरांचे कान टोचले. अलीकडच्या काळात डॉक्टरांमधील सेवाभावी वृत्ती कमी होऊ लागली आहे. तसंच पुण्यातील मंगेशकर हॉस्पिटलमधील घटनेवरून सेवा की व्यवसाय हा महत्त्वाचा प्रश्न पडल्याचं देखील मंत्री आबिटकर यांनी म्हटलंय.
खरं तर डॉक्टर आणि डॉक्टरांची सेवाभावी वृत्ती याचा अलीकडचा संबंध फारसा कमी व्हायला लागला आणि अशा वेळेला ज्या पद्धतीनं चव्हाण सर भाषण करत होते आणि मगापासून आम्ही तासभर तुमच्या बरोबर आहोत, पण ज्या पद्धतीनं तुमची प्रत्येक टीम मधला माणूस हा एक समाजाप्रती एक वेगळ्या पद्धतीची जाणीव ठेवून काम करतोय ते बघितल्यानंतर निश्चितपणानं या क्षेत्रामध्ये ज्याची गरज आहे ते काम आपण सगळेजण करताय असं मला वाटते. म्हणून सुद्धा मी आपल्याला शुभेच्छा देतो. खरं तर काल पुण्यात एक घटना घडली आणि पुण्याच्या घटनेनंतर परत एकदा वैद्यकीय सेवा महत्वाची काय, वैद्यकीय व्यवसाय महत्वाचा अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित झाला. या सगळ्यांमध्ये सुद्धा तुमच्यासारखे डॉक्टर आणि तुमच्यासारख्या टीम आम्हा सगळ्यांना खूप अपेक्षित आहे.